Chandrapur जिल्ह्यातील राजुरा येथील इन्फंट जीजस शाळेतील दोन मुलींवर लैंगिक शोषण झाल्याची बाब पुढे आल्यानंतर पुन्हा चार मुलींनी पोलीस ठाणे गाठून अशाच प्रकारची तक्रार नोंदवली आहे. या प्रकरणी राजुरा पोलिसांनी आधीच छबन पचारे व सहाय्यक अधीक्षक नरेंद्र लक्ष्मण विरुटकर याला अटक केली आहे. त्यानंतर आज आणखी दोन महिलांना अटक करण्यात आली आहे. या आरोपींवर कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा द्यावी या मागणीला घेऊन आज राजुरावासियांनी एकत्रित येत शहरातून भव्य मोर्चा काढला. हा मोर्चा भवानी चौक, भारत चौक, गांधी चौक, आंबेडकर चौक होत तहसील कार्यालयावर धडकला. इन्फंट जीजस शाळेच्या वतीनं राजुरा येथे आदिवासी मुलींचे वसतिगृह आठ दहा वर्षांपासून सुरू आहे. येथील दोन मुलींना पोटात दुखत असल्याच्या कारणावरून सहा एप्रिलला ग्रामीण रुग्णालयात उपचार करून जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केलं होतं. तपासणीअंती त्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याची बाब तेरा एप्रिल रोजी उजेडात आली. त्यानंतर पोलिसांनी पास्को अंतर्गत गुन्हा दाखल करून पचारे या कर्मचाऱ्याला अटक केली. तसंच काल नरेंद्र लक्ष्मण विरुटकर याला अटक केली आहे. त्यानंतर आज आणखी दोन महिलांना अटक करण्यात आली आहे. शालेय मुलींवर लैंगिक अत्याचाराचं प्रकरण नेमकं काय आहे याबाबत अद्यापही पोलिसांनी खुलासा केलेला नाही. परंतु सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रात्रीचं जेवण झाल्यानंतर मुलींना ओ आर एसची पावडर दिली जात होती. त्या पावडरमध्येच गुंगीच्या गोळ्या टाकून दिल्या जात असल्याचं तपासातून पुढे आलंय. आरोपींवर कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा द्यावी या मागणीला घेऊन आज राजुरावासियांनी एकत्रित येत शहरातून भव्य मोर्चा काढला.
नाही, आता ही जी आता जो हा मोर्चा निघालेला आहे महिलांचा, मूक मोर्चा आहे, या मनातली आग घेऊन बाहेर आलेले आहेत की आज ज्या मुलींवर अत्याचार झाले त्या सगळ्या गरीब आदिवासींच्या मुली आहे, आमच्या मुली आहेत. आणि हे घडत असताना ज्यांनी कोणी हा प्रकरण घडवलेलं आहे त्यांना फाशीची शिक्षा द्यावी हीच आमची खऱ्या अर्थाने मागणी राहणार आहे की भविष्यात कोणीही आमच्या मुलींकडे डोळा उचलूनही पाहणार नाही असा धाक समाजामध्ये निर्माण व्हायला हवा. त्याच्यासाठी आज आज हे जे मूकमोर्चा काढलेला आहे हे इश एक इशारा देण्याकरता आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा ताबडतोब निर्णय लावा, शिक्षा करा आणि तेव्हाच आम्हाला शांतता वाटेल, नाहीतर याच्यापेक्षाही कडक कारवाई महिला करतील. आणि त्यांनी सांगितलं आता की दुर्गा दुर्गा या स्वस्थ बसणाऱ्या नाही आहे आणि ज्या वेळेला त्यांच्या शरीरामध्ये एक जोश चढेल त्यावेळेला सगळ्यांनाच ते कठीण जाणार आहे. त्यामुळे ताबडतोब. आणि एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की यांनी ज्या पद्धतीने पोलीसवाल्यांनी पाऊल उचललेलं आहे आजच्या घडीला ते योग्य आहे. त्यांनी अटक केलेली आहे, त्यांनी काही माल जप्तही केलेला आहे, काही गोष्टी त्यांनी आता केलेल्या आहेत आणि त्यांना आता जे कलम लावायचे ते पण कलम लावले आहेत आणि आता पी सी आरसाठी नेलेलं आहे. एका माणसाचं काम नाही आहे. अधीक्षक किंवा हॉस्टेलवाले हे नोकर आहेत आणि ज्यांचे कोणाचे नोकर आहेत त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय हे सर्वसाधारण सामान्य माणूस हे करू शकत नाही. त्यामुळे याची नीट चौकशी, सखोल चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची मागणी आहे की ज्या संस्थेमध्ये मुली सुरक्षित राहू शकत नाही त्या संस्थेचं रजिस्ट्रेशन ताबडतोब रद्द करावं ही आमची एक मागणी आहे.